AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
सार्वजनिक एकता नाट्य कला मंडळ पेरमिली संचालनालयाच्या वतीने येथील मामा तलावाच्या भव्य पटांगणावर सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवारला रात्री ठीक दहा वाजता भाग्यलक्ष्मी या तीन अंकी झाडीपट्टी नाटक उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रमोद आत्राम माजी सरपंच पेरमिली, सह उद्घाटक सुनील भाऊ सोयाम उपसरपंच पेरमिली, दीपप्रज्वलन किरण नैताम सरपंच पेरमिली, तर दीपक सोनुने प्रभारी अधिकारी व पोलीस स्टेशन पेरमिली यांचा अध्यक्षीय स्थान असणार असून प्रमुख अतिथी सुद्धा उपस्थित राहणार आहेत. झाडीपट्टी नाट्य ही विदर्भातील समृद्ध अशी प्रयोगात्मक कला असून जनसामान्यांमध्ये या कलेविषयी आत्मीयता आहे. या कलेच्या माध्यमातून नागरिकांचे मनोरंजनच नव्हे तर प्रबोधन देखील केले जाते. तथापि झाडीपट्टी नाट्यकलेचे जतन व संवर्धन करण्याच्या दृष्टीने या उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सार्वजनिक एकता नाट्य कला मंडळाचे अध्यक्ष सूरज शनिगारपवार तर उपाध्यक्ष साई चंदनखेडे आहेत. तर रंगमंचाचे मॅनेजमेंट मनीष बाछाड, कोषाध्यक्ष पंकज युगलोपवार, रोशन युगलोपवार, पिंटू बिस्वास, तर सचिवाचे काम सिद्धम मंडल व गोपाल शहाकडे सोपवलं आहे.